सोलापूर महानगरपालिकेने चोपन्न मीटर रस्त्यास अडथळा येणारी अठरा अतिक्रमणे काढून टाकली आहेत.
जुना पुणा नाका ते सोरेगाव या चोपन्न मीटर रस्त्यावर अतिक्रमण होती. या अतिक्रमणामुळे रस्त्याचं काम थांबलं होतं. शुक्रवारी सकाळी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सारिका अकुलवार, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी पोलीस बंदोबस्तात रेल्वे पुलाजवळील देशमुख पाटील वस्ती भागात पोहोचले. त्यांनी देशमुख पाटील वस्ती येथील अठरा अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. सुरुवातीला हे अतिक्रमण काढण्यास स्थानिकांनी विरोध केला, मात्र जादा पोलीस फोर्स मागवण्यात आला. त्यानंतर अतिक्रमण काढण्यास वेग आला. अनेकांचं घरगुती साहित्य रस्त्यावर आलं. गॅस टाकी, भांडी, पाण्याच्या टाक्या नागरिक घेऊन जाताना दिसले. त्यांना पर्यायी जागा सोरेगाव इथं देण्यात आली आहे, परंतु त्या जागेमध्ये पाणी, ड्रेनेज आणि इतर सुविधा नाहीत, त्यामुळे तिथं राहायचं कसं? अगोदर तिथं सुविधा द्या, अशी मागणी अतिक्रमण काढलेल्या नागरिकांनी दिली आहे.
आज चोपन्न मीटरमध्ये आमचं घर पाडण्यात आलेलं आहे, तरी आम्हाला सोरेगाव इथे जागा अ, दिलेली आहे, पण तिथं काही सुविधा नाही आहे. पाण्याची, लाईटची, ड्रेनेजची अशी कुठलीच सुविधा नाही आहे. तरी महानगरपालिकेच्या साहेबांनी आम्हाला ड्रेनेज, पाणी, लाईट अशी सुविधा करून द्यावी. मग आम्ही तिथं जाऊन राह- राहायला तयार आहे.
नुकसान भरपाई आमच्या आता काय सगळं आता काय न्यायलाच येत नाही.
नुकसान नुकसान भरपाई ते द्यावी, आम्ही येऊन जाऊन राहायला तयार आहे.
जागा दे तिथं आम्हाला दिलेली नाही, अजून मोजमापणी करून दिले नाही. ते जागा दिल्यानंतर आम्हाला तिथं सुविधा करून द्यायला पाहिजे सगळी. लाईट, ड्रेनेज, नळ पडले आता इथं.
आणि सोरेगावला जे ह्यांना पर्याय जागा म्हणून दाखवण्यात आलेली आहे, अजून काय जागा फक्त दाखवण्यात आलेली आहे, अजून की तुम्हाला इथं स्पॉट अजून दाख दिला नाही की त्यांना एक स्पॉट द्यावा. आणि माझं एकच मत आहे की जिथं सोरेगावला दिलंय तिथं त्यांना ड्रेनेज, पाणी, लाईन ही सुविधा देण्यात यावी.
दरम्यान दुपारच्या वेळी पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी घटनास्थळी भेट दिली. अतिक्रमण काढल्यानं रस्त्याचा मार्ग मोकळा झाल्याचं त्यांनी सांगितलं.
पोलीस विभागाच्या सहकार्याने आणि इथले जे नागरिक आहेत त्यांना आम्ही आवाहन केलं होतं की या ठिकाणी आपला जो जो चोपन्न मीटरचा जो रस्ता आहे, बऱ्याच वर्षापासून हा प्र- प्रश्न प्रलंबित होता. तर आपले सुप्रीम कोर्टाच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यानुसार त्यांना नोटीस दिल्या होत्या. अं, त्यापैकी जे दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे नागरिक होते त्यांना आम्ही अल्टरनेट जागा जे सोरेगाव या ठिकाणी आमचे जवळजवळ एक अं, पंधरा ते अठरा लोकांना आम्ही साईट पण अवेलेबल करून दिलं आहे. त्यांचं सामान पण आता आम्ही शिफ्ट करत आहोत. तर लवकरच अं, हे जो उर्वरित रस्ता आहे अं, तात्काळ त्याला रहदारीसाठी ओपन करून देण्यासाठी अं, निधी उपलब्ध करून देऊन हा जो चोपन्न मीटरचा आपला जो रा- राहिलेला जो विषय आहे तो एकदा मार्गी लागेल आणि आपल्याला लोकांना रहदारीसाठी लवकरात लवकर हा रस्ता अं, उपलब्ध करण्यात येईल. उर्वरित जे रस्त्यासाठी जवळजवळ एक साधारण एक दीड कोटीचे निधी आहे ते सुद्धा आम्ही तात्काळ उपलब्ध करण्याची तयारी करत आहोत. आणि ह्या जे छोटा सेक्शन राहिला आहे त्याचं सुद्धा लवकरात लवकर टेंडर करून हे काम पूर्ण करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे.
अठरा अतिक्रमण काढल्यानं छत्रपती संभाजी महाराज पुतळा, रेल्वे पूल, देशमुख पाटील वस्ती ते सीएनएस हॉस्पिटल हा रस्ता पूर्ण होणार आहे. सीएनएस हॉस्पिटल ते सोरेगाव या मार्गावर सलगर वस्ती इथं नागरिकांनी जमीन देण्यास विरोध केला. त्याची केस हायकोर्टात सुरू असून तो फैसला झाल्यानंतर पुढचा रस्ता होणार आहे.